जप करिता राग आला जवळी तो मांग, नको भोवताले जगी पाहो जवळी राख अंगी. कुड्याची संगती सदा भोजन पंगती, तुका म्हणे ब्रह्म साधी विरहित कर्म. हरिभजन करताना राग आला तर समजावे आपल्याजवळ अस्पृश्य असा मांगच आलेला आहे. त्यामुळे देवाचे जप करताना कधीही राग येऊ देऊ नये. अरे तू या भोवतालच्या लोकांचे वर्तन पाहूच नकोस ना, आणि तुझ्या अंतःकरणामध्ये जो राग राहतो त्याला तुला स्पर्शही होऊ देऊ नकोस. राग रूप जो मांग आहे तू त्याच्या पंक्तीत बसून भोजन करू नकोस. तुकाराम महाराज म्हणतात, अरे तू कर्म अकर्म बाजूला ठेव आणि खऱ्या ब्रह्माची प्राप्ती करून घे. राग हा मनुष्याचा सगळ्यात मोठा काय आहे, शत्रू आहे. त्यामुळे तुकाराम महाराज काय म्हणतात की तू रागाला बाजूलाच ठेव आणि कर्म अकर्म तुझे सगळे बाजूला ठेवून काय कर, देवाचं नामस्मरण कर, म्हणजे तुला ब्रह्माची प्राप्ती होईल.